शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. पहिलीच बातमी आलेली आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना लवकरच प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत मिळणार नुकसान भरपाई. पीक विम्याची 25% रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. यातील आजपर्यंत 1960 कोटी रुपयांचे वितरण करण्यात आलेले असून त्याचबरोबर सुमारे 634 कोटी रुपयांचे वितरण सुरू. मीडियाला दिली कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी माहिती. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना मिळणार 129 कोटींचा निधी. पीएम किसान योजनेच्या 16व्या हप्त्याची प्रतीक्षा संपली. फेब्रुवारी महिन्याच्या अखेरीस हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होऊ शकतो. शेतकऱ्यांना eKYC करण्याचे आवाहन. नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत देण्याबाबतचे शासन आदेश निर्गमित. उमराणे बाजार समितीमध्ये लाल कांद्याची प्रचंड आवक, दरात घसरण सुरूच, खर्च निघत नसल्याने शेतकरी अडचणीत. अनुदानापासून वंचित शेतकऱ्यांना मदतीची मागणी, राज्यपालांना निवेदन. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.